राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही हे जे काळी पट्टी बांधलेली आहे, हे काळी पट्टी आम्ही या प्रशासनाचा आज निषेध करत आहे. मोठ्या प्रमाणात निषेध यासाठी करत आहे की आमच्या भागातले डेपो आहे, हिंगणघाट तालुका आणि समुद्रपूर तालुक्यातले डेपोला कोणताही परमिशन नाही आहे. घाट आतापर्यंत लिलाव झालेले नाही आहे, पण त्या डेपोमधले मोठ्या प्रमाणात रेती चोरी होत आहे आणि अनधिकृत पद्धतीनं ज्या रेतीची चोरी होऊन राहिलेली आहे, ते चोरी थांबली पाहिजे आणि या सर्वसामान्य जनतेला न्याय भेटला पाहिजे. घरकुलवाल्यांना रेती पाच ब्रास मोफत द्यायची आहे, म्हणजे पाच ट्रॅक्टर त्यांना मोफत द्यायचे आहे, पण घरकुलवाल्यांना मोफत रेती मिळत नाही आहे. आणि हे प्रशासन आणि तहसीलदार फक्त कारवाई कोणावर करत आहे? जो सामान्य कुटुंबातला माणूस आहे, हात मजुरी करणारा माणूस आहे, ज्याच्यापाशी एक ट्रॅक्टर राहते, त्या ट्रॅक्टरवाल्यावर कारवाई करताय सिंगल सिंगल आणि वरतं जिल्हाधिकारी आणि SP ला फक्त ते कारवाई दाखवत आहे, पण माफिया लोकांवर कारवाई होत नाही आहे. आणि माफिया 300 ते 400 टिप्पर रोज रेती काढून, रेती चोरी करून इतर जिल्ह्यामध्ये, इतर राज्यामध्ये ती रेती मोठ्या प्रमाणात देत आहे आणि विकत आहे आणि कोटी रुपया मोठ्या प्रमाणात माफिया कमवत आहे. याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. प्रशासन दुर्लक्ष का करत आहे, हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रश्न आहे. आणि जनतेमध्ये अशी चर्चा आहे का प्रशासनाचेच अधिकारी लोक त्याच्यात काहीतरी वाटेकरी आहे, म्हणून हे लोक कारवाई करत नाही आहे. म्हणून प्रशासनाचा आज निषेध म्हणून आज आम्ही काळी पट्टी बांधलेली आहे. आज प्रशासनाचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि सामान्य जनतेला आणि आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तर तुमची पुढची भूमिका काय असणार जर कारवाई नाही झाली तर?
पुढची भूमिका राहणार आहे, जर तुम्ही रेती माफियावर जर कारवाई केली नाही, तुम्ही रेती बंद केलेली नाही, चोरीची रेती जर बंद केली गेलेली नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आक्रमक भूमिका घेणार आणि त्याचे जे काही पडसाद उमटणार त्याचं जबाबदार हे प्रशासन आणि शासन राहणार आहे.